ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीताभ्यासः प्रथमोऽध्यायः अर्जुन विषाद योगः. अर्जुनानं दिलेली युद्ध न करण्याची कारणे भाग 1. श्लोक आहेत 32 ते 35. श्लोक 32वा. न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किं नो राज्येन गोविंद किं भोगैर्जीवितेन वा. पदच्छेद बघूया. न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च, इथं कुठेही संधी नाहीये. किम नहा राज्येन गोविंद किम भोगैः जीवितेन वा. पुढच्या उत्तरार्धामध्ये दोन संधी आहेत, नो राज्येन आणि भोगैर्जीवितेन. नो राज्येन नहा राज्येन भोगैः जीवितेन. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. न म्हणजे नाही किंवा नको. कांक्षे कांक्ष पहिलागण परस्मैपद इच्छा करणे, वर्तमान काळ प्रथम पुरुष एक वचन, इथं आत्मनेपदाप्रमाणे चालवलेलं आहे, याला आर्षरूप म्हणावं. विजयम विजय पुल्लिंगी द्वितीय एक वचन. कृष्ण कृष्ण पुल्लिंगी संबोधन एक वचन. न अव्यय नको या अर्थी, च अव्यय आणि. राज्यम राज्य नपुसकलिंगी द्वितीया एक वचन. सुखानी सुख नपुसकलिंगी द्वितीया बहुवचन. च अव्यये आणि किम किम इथे अव्यय म्हणून वापरलेले आहे, काय उपयोग या अर्थी. नहा अस्मत् सर्वनाम षष्ठी बहुवचन आमच्यासाठी. राज्येन राज्य नपुसकलिंगी तृतीया एक वचन. गोविंद गोविंद पुल्लिंगी संबोधन एक वचन. गोविंद शब्द कसा बनला? गावम विंदती इति गोविंद. गो म्हणजे गाय, ओकारांत शब्द आहे. गावम द्वितीय एक वचन, विंदती मिळवतो तो गोविंद. गोविंद हे श्रीकृष्णाचं नाव आहे. गावम विंदती इति उपपद तत्पुरुष. किम मगाच सारखाच इथं अव्यय म्हणून वापरलेलं आहे, काय उपयोग या अर्थी. भोगैही भोग पुल्लिंगी तृतीया बहुवचन भोग. जीवितेन जीवित नपुसकलिंगी तृतीया एक वचन जीवन. वा अव्यये किंवा किंवा अथवा.
जीवितेन हा शब्द जीव धातूपासून झालेला आहे. जीव पहिला गण परस्मैपद म्हणजे जगणे. जीवित जीव पहिला गण परस्मैपद, कर्मणी भूतकाळवाचक धातुसाधित विशेषण, नपुसकलिंगी तृतीया एकवचन. जीवित म्हणजे आयुष्य. वा अव्यये किंवा. याच्यामध्ये क्रियापद कोणती आहेत? कांक्षे एवढे एकच क्रियापद याच्यामध्ये आहे. प्रथम पुरुषी एकवचनी क्रियापद आहे, याचा अर्थ प्रथम पुरुषी एकवचनी त्याचा कर्ता आहे. अहम, अहम न कांक्षे, मी इच्छा करत नाही. आता काय इच्छित नाही ती पुढची सगळी कर्म आहेत. विजयम राज्यम सुखानी. कृष्ण हे संबोधने हाक मारलेली आहे. हे कृष्ण, अहम विजयम राज्यम सुखानी च न कांक्षे. हे श्रीकृष्ण, मी विजय, राज्य किंवा सुख इच्छित नाही. स्वजनांना ठार मारून या गोष्टी मिळवण्याची माझी इच्छा नाही. पुढे काय म्हणतोय? किम नो राज्येन गोविंद, हे गोविंद, नहा राज्येन किम. हे गोविंद, हे श्रीकृष्ण, आम्हाला राज्याचा काय उपयोग? राज्य कशा करता? किम भोगैही किम जीवितेन. किम हे अव्यय म्हणूनही उपयोगात आणलं जातं, त्याचा अर्थ होतो काय उपयोग. आणि ज्याला उपयोग त्याची षष्ठी आणि ज्याचा उपयोग त्याची तृतीया. उदाहरणार्थ अंधस्य दीपेन किम, आंधळ्याला दिव्याचा काय उपयोग? इथं ज्याला उपयोग म्हणजे आंधळ्याला उपयोग, तर त्याची झाली षष्ठी अंधस्य. दीपेन, दीप म्हणजे दिवा, ज्याचा उपयोग त्याची तृतीया दीपेन. अंधस्य दीपेन किम. तसं नहा राज्येन किम, आम्हाला राज्य कशा करता हवंय, कशाला पाहिजे, काय उपयोग? किम भोगैही, हे उपभोग तरी कशाला? नहा हे सगळीकडेच घ्यायचंय. नहा राज्येन किम, नहा भोगैही किम, नहा जीवितेन किम. आम्हाला राज्य घेऊन काय करायचंय, आम्हाला उपभोगांचे काय उपयोग, किंवा हे आयुष्य तरी कशासाठी? त्यामुळे मला हे स्वजनांना ठार मारून, स्वजनांना ठार मारून मला राज्य, सुख किंवा विजय अशा कशाचीही इच्छा नाही, असं अर्जुन श्रीकृष्णांना कारण सांगत आहे. गोविंद हे संबोधने हाक मारली आहे श्रीकृष्णाला. हे गोविंद, नहा राज्येन किम जीवितेन किम भोगैहि किम. पुन्हा एकदा अन्वय अर्थ बघूया. हे कृष्ण, अहम विजयम न कांक्षे, न राज्यम सुखानि च कांक्षे. गोविंद, नहा राज्येन किम वा भोगैः किम वा जीवितेन किम. अर्थ काय झाला?
हे श्रीकृष्णा, मला विजयाची इच्छा नाही. हे गोविंदा, आम्हाला राज्य मिळून काय उपयोग? सुखोपभोग मिळून काय उपयोग? किंबहुना आम्हाला जगून तरी काय उपयोग? पुढचा श्लोक आहे 33वा. येषामर्थे कांक्षितं नो राज्यं भोगा सुखानि च त इमेव स्थिता युद्धे प्राणांस्त्यक्त्वा धनानि च. पदच्छेद बघूया. येषाम अर्थे कांक्षितं नहा राज्यं भोगाः सुखानि च ते इमे अवस्थिताः युद्धे प्राणान त्यक्त्वा धनानी च. इथं संधी कुठं झाले? पहिला येषाम अर्थे कॉमन संधी आहे. नो राज्यम इथंही एक संधी आहे. नहा राज्यम विसर्गाचा उ झालाय. ते इमे अवस्थिताः युद्धे, ते इमे, त इमे झालंय, अयादी संधी आहे, याचा अय होतो आणि त्या यचा विकल्पानं लोप होतो आणि मग ते त तेवढंच शिल्लक राहिलं. इमे अवस्थिताः हा पूर्वरूप संधी आहे. इमे अवस्थिताः पहिल्या पदाच्या अंती ए किंवा ओ आणि पुढे अ आला की त्या अ चा लोप होतो आणि मध्ये अवग्रह चिन्ह येतं. पुढचं आहे प्राणान त्यक्त्वा. प्राणान त्यक्त्वा. शब्दार्थाने व्याकरण बघूया. येशाम यत सर्वनाम जो जिजे पुल्लिंगी षष्ठी बहुवचन ज्यांच्या, अर्थे अर्थ पुल्लिंगी सप्तमी एकवचन. अर्थ या शब्दाचे खूप अर्थ आहेत. अर्थ म्हणजे अर्थ, प्रित्यर्थ किंवा धन संपत्ती, अनेक अर्थ आहेत अर्थ या शब्दाचे. इथं प्रित्यर्थ. येशाम अर्थे म्हणजे ज्यांच्या प्रित्यर्थ. कांक्षितम कांक्ष पहिला गण परस्मैपद इच्छा करणे, कर्मणी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण, नपुसकलिंगी प्रथमा एकवचन इच्छा केली. नहा अस्मत् सर्वनाम षष्ठी बहुवचन. राज्यम राज्य नपुसकलिंगी प्रथमा एकवचन. भोगाः भोग पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. सुखानी सुख नपुसकलिंगी प्रथमा द्वितीया बहुवचन. च आणि अव्यये ते तद सर्वनाम पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. इमे इदम सर्वनाम पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. इदम म्हणजे हा ही हे. अवस्थिताः अवधिक स्थातिष्ठ पहिला गण परस्मैपद उभे राहणे, कर्तरी भूतकालवाचक धातू साधित विशेषण पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. युद्धे युद्ध नपुसकलिंगी सप्तमी एक वचन, सप्तमीचे प्रत्यय त मध्ये वर युद्धामध्ये. प्राणान प्राण पुल्लिंगी नित्य बहुवचनी द्वितीया बहुवचन. प्राणहा असा एक वचनात हा शब्द चालतच नाही. त्यक्त्वा त्यज पहिलागण परस्मैपद टाकणे त्याग करणे पूर्वकालवाचक धातुसाधित त्वांतव्य त्याग करून. धनानी धन नपुसकलिंगी द्वितीया बहुवचन. च म्हणजे आणि. अर्जुन काय सांगतोय? येषाम अर्थे कांक्षितम नहा राज्यम भोगाः सुखानि च ते इमे अवस्थिताः युद्धे प्राणांस त्यक्त्वा धनानि च. येषाम अर्थे म्हणजे ज्यांच्या प्रित्यर्थ, कांक्षितम नहा कांक्षितम आम्हाला राज्य भोग सुख यांची इच्छा होती, यांची इच्छा केली होती, ज्यांच्याकरता आम्ही राज्य भोग सुख यांची इच्छा केली होती, ते इमे ते हे सर्वजण अवस्थिताः आलेले आहेत, थांबलेले आहेत, उभे आहेत. कुठे? युद्धे या युद्धामध्ये. प्राणान त्यक्त्वा धनानी अपिच, प्राणान धनानी च त्यक्त्वा आपल्या प्राणांचा आणि धनाचा त्याग करून हे सर्व स्वजन इथे युद्धामध्ये उभे राहिलेले आहेत. वास्तविक आम्ही राज्य भोग सुख यांची जी इच्छा केली होती ती या सर्वांसाठीच, आम्हाला एकट्याला उपभोग घ्यायचा नव्हता, तर या सर्वांसह राज्य सुख याचा उपभोग घ्यावा अशी इच्छा होती. पण हीच मंडळी सगळी प्राण आणि धन यांचा त्याग करून इथं युद्धामध्ये उभे राहिलेले आहेत. ते इमे अवस्थिताः, ते हे उभे राहिलेले आहेत, हे मुख्य वाक्य. अवस्थिताः हे कर्तरी भूतकाळवाचक धातुसाधित विशेषण क्रियापदासारखं वापरलेलं आहे, कारण हा धातूच अकर्मक आहे, स्थातिष्ठ उभे राहणे, त्यामुळे इथं कर्मणी रूप होण्याचा प्रश्नच नाही. त्यामुळे जे त प्रत्यय लावून रूप होतं ते कर्तरीच होतं आणि कर्तरी प्रयोगातच वापरता येतं. त्यामुळे ते इमे हे प्रथमा बहुवचन आहे आणि कर्ता प्रथमा विभक्तीतच असतं, कर्त्याची प्रथमा विभक्ती बहुवचन आहे, म्हणून ते अवस्थिताः हे सुद्धा बहुवचनामध्ये वापरलेलं आहे. ज्यांच्याकरता आम्हाला राज्याची, भोगांची आणि सुखाची इच्छा असायची ते हे या युद्धामध्ये स्वतःचे प्राण आणि धन यांचा त्याग करून उभे आहेत.
कांक्षितम हे कर्मणी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण आहे आणि कर्मपरिचेत राज्यम भोगाहा सुखानी आणि कांक्षितम हे एक वचनी आलेले आहे.
आता कर्मणी प्रयोग असल्यामुळं याचा कर्ता असणारे अस्माभि, अस्माभि कांक्षितम, अस्माभि राज्यम कांक्षितम, आम्ही आमच्याकडून राज्याची इच्छा केली गेली होती. आणि मग भोग हा सुखानी च करता मग क्रियापद आपल्याला पुढे अध्यारोप धरावं लागेल. अस्माभि भोगाः कांक्षिताः सुखानी कांक्षितानी.
पुढच्या 34 आणि 35 श्लोक दोन्ही एकत्र घ्यायचे. अन्वय कारण दोन श्लोकामध्ये मिळून पूर्ण होतो. आचार्याः पितरः पुत्रास्तथैव च पितामहाः मातुलाः श्वशुराः पौत्राः शालाः संबंधिनस्तथा एतान्न हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतोः किं नु मही कृते. पदच्छेद. आचार्याः पितरः पुत्राः तथा एव च पितामहाः मातुलाः श्वशुराः पौत्राः शालाः संबंधिनः तथा एतान् न हन्तुम् इच्छामि घ्नतः अपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतोः किं नु मही कृते. इथं संधी कुठे आहे? पुत्रास्तथैव पुत्राः तथा एव, नंतर संबंधिनस्तथा संबंधिनः तथा, एतान्न एतान न, हन्तुम इच्छामि हन्तुम इच्छामि, घ्नतोपि घ्नतः अपि. सुरुवातीला आचार्याः पितरः इथं विसर्ग कायम राहिलेला आहे, कारण विसर्गाच्या पुढं प हे कठोर व्यंजन आलेलं आहे. तसंच मातुलाः श्वशुराः पौत्राः शालाः इथं सुद्धा विसर्गाच्या पुढं कठोर व्यंजन आलेलं असल्यामुळं इथं विसर्गाचा लोप झालेला नाही. हे यामध्ये असणारे संधी आहे. आता या दोन श्लोकातील शब्दांचं व्याकरण बघूया. आचार्याः आचार्य पुल्लिंगी प्रथमा बहुवचन गुरु, पितरः पितृ पुल्लिंगी प्रथमा बहुवचन वडीलधारे लोक, पुत्राः पुत्र पुल्लिंगी प्रथमा बहुवचन मुलगे, तथा एव दोन्ही अव्यय आहेत तसेच, च हे पण अव्यय आणि, पितामहाः पितामह पुल्लिंगी प्रथमा बहुवचन आजोबा, मातुलाः मातुल पुल्लिंगी प्रथमा बहुवचन मामे, श्वशुराः श्वशुर पुल्लिंगी प्रथमा बहुवचन सासरे, पौत्राः पौत्र पुल्लिंगी प्रथमा बहुवचन नातू, शालाः शाल पुल्लिंगी प्रथमा बहुवचन मेहुणे, संबंधिनः संबंधीन इनंत पुल्लिंगी प्रथमा बहुवचन, संबंधी म्हणजे व्याही. तथा अव्यये एतान एतत् सर्वनाम पुल्लिंगी द्वितीया बहुवचन. न अव्यये नाही या अर्थी. हंतुम हन दुसरा गण परस्मैपद हेत्वर्थक धातू साधित तुमंत अव्यय मारण्यास. इच्छामी ईशा इच्छा सहावा गण परस्मैपद वर्तमानकाळ प्रथम पुरुष एक वचन इच्छा करतो. घ्नतः हन दुसरा गण परस्मैपद कर्मणी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण पुल्लिंगी प्रथमा एक वचन मारला गेलेला. अपि अव्यये सुद्धा या अर्थी. मधुसूदन मधुसूदन पुल्लिंगी संबोधन एक वचन. मधुनाम राक्षसम सूदयती सहा मधुसूदनः उपपद तत्पुरुषे. मधुसूदन म्हणजे श्रीकृष्ण, श्रीकृष्णाने मधु नावाच्या राक्षसाचा वध केला होता म्हणून त्यांना मधुसूदन असं म्हणतात. अपि अव्यये सुद्धा या अर्थी. त्रैलोक्य राज्यस्य त्रैलोक्य राज्य नपुसकलिंगी षष्ठी एक वचन. हाही समास आहे. त्रैलोक्यस्य राज्यम षष्ठी तत्पुरुष तिन्ही लोकांच्या राज्याचं त्रैलोक्य राज्यस्य. हेतो हो हेतू उकारांत पुल्लिंगी षष्ठी एक वचन. किम अव्यय कशासाठी, किम हे प्रश्नार्थक सर्वनाम सुद्धा आहे आणि किम हे अव्यय म्हणूनही वापरता येतं. कशासाठी, काय उपयोग असा त्याचा अर्थ असतो. नु अव्यय खरं तर. महीकृते पृथ्वीसाठी, मह्याहा कृते षष्ठी तत्पुरुष समास. कृते हे अव्यये साठी या अर्थी पृथ्वीच्या साठी, पृथ्वीसाठी. कृते हा एक प्रत्यय आहे आणि ते अव्यय आहे. या अव्ययाला षष्ठी विभक्तीची अपेक्षा असते.
मागच्या श्लोकासारखीच याही श्लोकामध्ये युद्धामध्ये कोण कोण आहेत त्यांची यादी केलेली आहे पहिल्या श्लोकात, आणि पुढच्या श्लोकात क्रियापद आलेलं आहे एतान न हंतुम इच्छामी. इच्छामी हे क्रियापद आलेलं आहे. एतान अहम हंतुम न इच्छामी, एतान न हंतुम इच्छामी. इच्छामी प्रथम पुरुषी एकवचनी क्रियापद आहे, म्हणजे प्रथम पुरुषी एकवचनी करता त्याचा अहम, अहम न इच्छामी, मी इच्छा करत नाही. काय? एतान हंतुम न इच्छामी, मी यांना ठार मारण्याची इच्छा करत नाही. आता कोणाला ठार मारायचंय ती सगळी यादी वरती आलेली आहे.
यातील पहिल्या श्लोकामध्ये युद्धासाठी कोण कोण आलेले आहेत त्यांची यादी केलेली आहे. त्यामुळे आपण अस्मिन युद्धे हे एक पदरचं पद घेणारे अन्वयासाठी आणि आगतः हे क्रियापद धरणार आहे. अस्मिन युद्धे आचार्याः पितरः पुत्राः तथा एव च पितामहाः मातुलाः श्वशुराः पौत्राः शालाः तथा संबंधिनः आगताः.
इथं आपण पहिल्या श्लोकाचं एक वाक्य पूर्ण केलं.
आचार्याः पितरः पुत्राः तथा एव च पितामहाः. गुरु वडील माणसं, पुत्र आजोबा, मातुलाः श्वशुराः मामे सासरे, पौत्राः नातू, शालाः मेवणे, संबंधिनः म्हणजे व्याही, संबंधी म्हणतात व्याह्याला. या सगळ्यांना एतान हंतुम न इच्छामी, यांना मी ठार मारण्याची इच्छा करत नाही. हे मधुसूदन, हे त्याच्यामध्ये संबोधने श्रीकृष्णांना उद्देशून वापरलेलं. हे मधुसूदन एतान अहम हंतुम न इच्छामी, मी यांना ठार मारू इच्छित नाही. घ्नतः अपि,
घ्नत
हे हन धातूचा
कर्मणी भूतकाळवाचक धातू साधित विशेषणे.
अहम घ्नतः अपि, मी ठार मारला गेलो तरी सुद्धा, कुणाकडून? कौरवैही, कर्मणी प्रयोग झाला हा. अहम कौरवैही घ्नतः अपि, मी कौरवांच्याकडून ठार मारलो गेलो तरी सुद्धा हे मधुसूदन अहम एतान हंतुम न इच्छामी, मी यांना ठार मारू इच्छित नाही.
इथं अहम हे घ्नतःचं कर्म होईल आणि इच्छामी या क्रियापदाचा कर्ता होईल.
पुढे काय सांगतोय? अपि त्रैलोक्य राज्यस्य हेतोः, त्रैलोक्याचं राज्य मिळत असलं तरी सुद्धा मी यांना ठार मारू इच्छित नाही. मग या क्षुल्लक महिकृते किम, या क्षुल्लक या महिकृते म्हणजे या पृथ्वीवरच्या राज्याची काय कथा? पृथ्वीवरील राज्य मिळवण्यासाठी मी यांना कसं ठार मारीन? मला त्रैलोक्याचं राज्य जरी मिळालं यांना ठार मारून तरी सुद्धा ते मला नकोय. तर मग मी या पृथ्वीवरच्या राज्याच्या पृथ्वीच्या राज्याची काय कथा? ते पृथ्वीचं राज्य प्राप्त होण्यासाठी मी यांना कशाला ठार मारीन? अन्वय पुन्हा एकदा बघूया.
अस्मिन् युद्धे
आचार्याः पितरः पुत्राः तथा एव च पितामहाः मातुलाः श्वशुराः पौत्राः शालाः तथा संबंधिनः
आगताः.
मधुसूदन अपि त्रैलोक्य राज्यस्य हेतोः घ्नतः अपि एतान् हन्तुं न इच्छामि महीकृते किम नु. हे मधुसूदना, त्रैलोक्याचं राज्य मिळालं तरीही माझे गुरु, वडील माणसं, पुत्र, आजे, मामे, सासरे, नातू, मेवणे आणि व्याही यांना मी ठार मारू इच्छित नाही. यांच्याकडून मारलो गेलो तरी सुद्धा मी यांना ठार मारू इच्छित नाही. तर मग पृथ्वीच्या राज्याची काय कथा? असे अर्जुनानं युद्ध न करण्याची कारणं दिलेली आहेत. अर्जुन युद्ध न करण्याची कारणं देत आहे. मागच्या श्लोकात त्यांना 3 कारणं सांगितली होती, सिदंती मम गात्राणी वगैरे. आता या श्लोकात पुढची कुठली कारणं सांगितली आहेत? ज्यांच्यासाठी आम्ही राज्याची इच्छा केली होती ते स्वजनच आपल्या प्राणांचा व धनाचा त्याग करून युद्धासाठी उभे ठाकलेले आहेत. मग विजय मिळून तरी काय उपयोग? हे एक कारण सांगितलं. त्रैलोक्याचं राज्य मिळालं तरी मी स्वजनांना ठार मारू इच्छित नाही, मग पृथ्वीच्या राज्याची गोष्टच कशाला? आणि एक सांगितलं घ्नतः अपि, यांनी मला ठार मारलं तरी सुद्धा चालेल. आणखीनही काही तो पुढे परिणाम पण सांगणार आहे, ते आपण पुढच्या भागामध्ये बघू. हरिओम तत्सत.